पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरे यांनाच खासदार म्हणून निवडून द्या, असं आवाहन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी तळा तालुक्यातील जनतेला केलंय. भाजप तळा तालुका आयोजित निवडणूक नियोजन बैठकीत त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर भाजपचे जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, महिला जिल्हाध्यक्ष हेमांगी मानकर, भाजप तालुका अध्यक्ष निलेश रातवडकर, माजी नगराध्यक्षा रेश्मा मुंढे, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, नगरसेवक रितेश मुंढे यांसह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बोलून सांगितलं, सगळ्यांना बोलून सांगितलं, सगळ्यांच्या भावना ऐकून घेतल्या की नाही आपल्याला निवडणूक लढवायला पाहिजे, हो निवडणूक लढवायला पाहिजे, कार्यकर्त्यांची भावना साहजिक आहे. परंतु या सगळ्या घडामोडीमध्ये आपण ज्यावेळेस पंचेचाळीस सगळ्यांचे सूत्रधार म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्णपणे त्या बोलून सांगितलं, सगळ्यांना बोलून सांगितलं, सगळ्यांच्या भावना ऐकून घेतल्या की नाही आपल्याला निवडणूक लढवायला पाहिजे, लो निवडणूक लढवायला पाहिजे, कार्यकर्त्यांची भावना साहजिक आहे. परंतु या सगळ्या घडामोडींमध्ये आपण ज्यावेळेस पंचेचाळीस सूत्रधार म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पूर्णपणे त्या ठिकाणी बाजूला होऊन आपल्या बरोबर सामील झाला, या सगळ्यांचे सूत्रधार आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की याच रायगड बत्तीस.